ब्रायडलसाठी ब्लाऊज तुम्हाला हवं असेल तर असं बघा, डोलीचं इथे डिझाईन केलेली आहे. पार्टीवेअर वगैरे साड्या असतील सिल्कच्या, तर त्याच्यावर तुम्हाला मॅच असे ब्लाऊज हवे असतील तर असं हेवी वर्क येणार आहे.
हाँ वाले है
सिल्कमध्ये आहे, शायनिंगचा कपडा येईल आणि वेगवेगळे. अच्छा,
इसमें, हाँ दो सौ रुपये का आएगा। अलग अलग आपको कलर मिल जाएंगे सब देखने को।
हे हाताचे असे पॅटर्न्स खूप चालतात हल्ली आहे.
दूसरी डिजाइन पाहिजे तर दुसरी डिजाइन आहे
अच्छा, दुसरी ही डिझाईन आहे पैठणीमध्ये, मस्त आहे.
आहे त्याच्यामध्ये साडेतीनशे.
हे कितीला आहे?
ये फाइव फिफ्टी का है, ऐसा डिजाइन आएगा भी ट्रेंडिंग में चल रहा है, कॉटन का है,
हा, लांब वेल्वेट मध्ये असं वर्क केलेलं आहे पूर्ण ब्लाऊजला, बघू शकता वेल्वेटच्या कपड्यावर असं वर्क. प्रत्येक ब्लाऊज मध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. खूप इकत कॉटन मध्ये हे ब्लाऊज आहेत, बघू शकता.
दिक्कत कॉटन. हाँ मोर का
पूर्ण असं मोतीने भरलेलं ब्लाऊज आहे हे. हे कितीला आहे? आणि छान वर्क आहे, मस्त येईल. असे लटकन्स खाली येतील. काहीतरी वेगळं ब्लाऊज मध्ये तुम्हाला हवं असेल तीनशे मध्ये आहे.
हाथ का है।
हा नेट मध्ये आहे ब्लाऊज. मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लग्न सराईला सुरुवात झालेली आहे. असं रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. पार्टी वेअर किंवा तुम्हाला लग्नामध्ये असं मॅचिंग पैठणीचे वगैरे डेली वेअरसाठी तुम्हाला ब्लाऊज हवे असतील तर छान असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. रेडीमेड ब्लाऊजचं अगदी दोनशे रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग रेंजनी इथे ब्लाऊज मिळणार आहेत. खूप छान सुंदर असं कलेक्शन आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी म्हणजे तुम्हाला मी इथलं लोकेशन सांगते. दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर पहिलाच तिकडून एक दोन मिनिटं चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला परी साडीज आहे, त्याच्याच अपोजिट साईडला Pranjal blouse center हे शॉप आहे.
दुकान का नाम है प्रांजल, Pranjal blouse center है। मेरे पास दो सौ रुपये से स्टार्टिंग है। आप आइए, आपको दिखाता हूँ सब सिंपल अलग अलग। ये देखिए, ये आएगा दो सौ रुपये का इसमें, हाँ दो सौ रुपये का आएगा।
अच्छा,
अलग अलग आपको कलर मिल जाएंगे सब। ये देखिए, हाँ दो सौ रुपये का आएगा, अलग अलग कलर मिल जाएगा आपको, डिजाइन मिल जाएगा इसमें, सब ऐसा आएगा।
ये दो सौ रुपये में है. अच्छा,
हाँ उसके बाद इसमें अलग कपड़ा चाहिए तो देखो आएगा साटन का कपड़ा आएगा थ्री हंड्रेड का इसमें। ये, ये साटन कपड़ा आएगा, इसमें नौ आठ इंच का आस्तीन आएगा, सब अलग अलग कलर मिल जाएगा, वैरायटी सब में आएगा।
ये सैटिन का है कपड़ा. ओके, विथ पैड आएगा
थ्री हंड्रेड रुपीज़ का आएगा ये, थ्री हंड्रेड का।
थ्री हंड्रेड पे.
हाँ पीछे भी गला आएगा, पीछे भी भी गला आएगा, आगे भी भी, हाँ पीछे हुक आएगा, बैक बटन आएगा, वी गला है।
और पीछे में ऐसे भी ये हुक दिया हुआ है ना. ओके, खूप सुंदर सुंदर आहेत.
ये देखिए दूसरा है चिकन का आएगा।
तुम्हाला साडीवर मॅचिंग असे छान ब्लाउजेस हवे असतील तर.
ये देखिए ये थ्री फिफ्टी का आएगा, कॉटन का है, चिकन का है।
चिकन काय.
इसमें आपको दो से तीन पैटर्न मिल जाएंगे। कलर ऑफ व्हाइट आएगा, व्हाइट आएगा।
ओके,
ये देखो पैटर्न अलग अलग मिल जाएंगे इसमें आपको देखने को।
आणि हे हकोबा, हकोबा मतलब फैब्रिक का नाम है ना.
कोबा, हाँ
अच्छा, हकोबा म्हणजे अं, हे आहे, फॅब्रिक आहे आणि छान असं पॅटर्न आहे ब्लाऊजचं, बघू शकता.
उसके बलून पैटर्न है. हाँ,
कॉटन मध्ये आहे. इसका क्या रेंज बोला?
थ्री फिफ्टी का है.
अच्छा, साडेतीनशे मध्ये हा येणार आहे.
हाँ,
त्याच्यामध्ये दोन रंग आहेत, एक व्हाईट आहे आणि हा एक ऑफ व्हाईट, दोन रंग तुम्हाला मिळतील.
एक ऑफ वाइट आएगा. इसमें आपको मल्टी कलर चाहिए तो देखो मल्टी कलर में आ जाएगा, डिजाइन अलग है. ये फोर फिफ्टी का आएगा, फोर फिफ्टी है, मल्टी कलर आएगा.
अच्छा,
इसमें भी आपको दस से पंद्रह कलर मिल जाएंगे, सब अलग अलग मिक्स प्रिंट आते हैं.
ओके. अच्छा,
कॉटन चिकन का है.
हे कॉटन चिकन मध्ये आहे, बघू शकता.
हाँ,
सुंदर आहे, मल्टी कलर मध्ये आहे आणि असं प्लेन मध्ये येईल. छान आहे.
ये देखिए पैठनी का है, पैठनी का आएगा थ्री फिफ्टी का है इसमें.
अच्छा, पैठणी
हाँ, पैठनी का है, थ्री फिफ्टी का आएगा. इसमें आपको अलग अलग कलर डिजाइन मिल जाएंगे. इसमें दो डिजाइन है, कलर भी आपको अलग अलग मिल जाएंगे.
सुंदर आहे, बघू शकता. साडीवर मॅचिंग असे पैठणीचे ब्लाऊज तुम्हाला मिळतील. रेंज काय याची?
थ्री फिफ्टी.
अच्छा, साडेतीनशे ला आहे.
हे बघा, दुसरी डिझाईन पाहिजे तर दुसरी डिझाईन आहे.
अच्छा, दुसरी ही डिझाईन आहे पैठणीमध्ये. हे सुद्धा छान आहे.
कलर भेटेल तुम्हाला.
पिकॉक येणार आहे त्याच्यावर ब्लाऊजवर, पाहू शकता. मस्त आहे. तर लग्न सराई सुरुवात झालेली आहे, तर तुम्हाला असे छान छान असे redymadeblouse हवे असतील तर तुम्ही घेऊ शकता.
ठेवते बाजूला बाबा. मल्टी कलर है, थ्री फिफ्टीला आहे.
अच्छा,
मल्टी कलर आहे, कलर बघा.
वाव, सुंदर रंग आहेत, बघू शकतात.
छोटे आस्तीन वाले आहे, सिवलेस येणार.
मल्टी कलर मध्ये आहेत. ओके, ह्याच्यामध्ये हात येतील ना?
हो, हात येणार, मेगा स्लीव्ह येणार, हात आहे त्याच्यामध्ये.
ओके, मस्त आहे. हे कितीला आहे?
साडेतीनशे साडेतीनशेला आहे पण.
अच्छा, साडेतीनशेला असे डिझायनर ब्लाऊज तुम्हाला मिळतील.
हे पण साडेतीनशेला आहे. दुसऱ्या बघा, हे येणार वी गला येणार, कलर भेटेल तुम्हाला.
ओके,
चायना बोलते, चायना. ये देखो चायना, ये आएगा थ्री हंड्रेड का आएगा आपको, वी गला आएगा, कलर आपको मिल जाएंगे इसमें अलग अलग कलर.
हे बघू शकता. मस्त थ्री हंड्रेडला आहेत, बघू शकता. त्याच्यामध्ये वेगवेगळे रंग तुम्हाला मिळतील. सुंदर सुंदर रंग आहे. छान अशी वर्क केलेलं आहे ब्लाऊजला. बॅक साईड में, अच्छा, बॅक साईडला पण अशी अं, हे येणार आहे, वर्क येणार आहे.
हे बघा, बॅक साइड we गला येणार.
छान आहे. तीनशे रुपयामध्ये असे ब्लाऊज मिळणार आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील.
हा, दुसरा बघा, हे असा येणार फॅन्सी वाले.
अच्छा
दुसरा पॅटर्न येणार तीन तीनशे पन्नासला हे पण आहे बघा.
अच्छा, फॅन्सी मध्ये आहेत.
सिल्क कपडा आहे, सिल्क कपडा, सिल्वर टिकली.
सिल्क कपड्यावर अशी टिकली. अच्छा, सिल्वरची अशी टिकली येणार आहे ब्लाऊजला. तुम्हाला असं पार्टीवेअर वगैरे साड्या असतील सिल्कच्या, तर त्याच्यावर तुम्हाला मॅच असे ब्लाऊज हवे असतील तर तुम्ही हे घेऊ शकता.
हा,
प्राइस?
प्राइस थ्री फिफ्टीला आहे, साडेतीनशेला आहे.
अच्छा, थ्री फिफ्टीला तुम्हाला हे मिळतील.
जास्त करून आपल्याकडे थ्री फिफ्टीला आहे, असं आहे.
अच्छा, थ्री फिफ्टीच्या रेंजमध्ये ह्यांच्याकडे भरपूर सारे व्हरायटी आहे.
हो, जास्त व्हरायटी आमच्याकडे आहे. हा, हे पण सिल्क आहे, वी गला आहे, हे पण थ्री फिफ्टीला आहे बघा. कलर भेटलेल वेगवेग बघा, वर्क वाले आहे,
छान वर्क केलेलं आहे, बघू शकता. असं हेवी वर्क येणार आहे, सिल्क मध्ये आहे, शायनिंगचा कपडा येईल आणि वेगवेगळे रंग येतील त्याच्यामध्ये.
खुला आहे.
बॅक साईडला बघू शकता, बॅक साईडला पण असं वर्क आहे, नॉट दिलेली आहे ऍडजस्टमेंटसाठी.
हाँ
सुंदर कलेक्शन आहे. हे देखील साडेतीनशेलाच मिळेल.
बताऊँ फुल आस्तीन का. ये देखिए कॉटन का चिकन का आएगा, फाइव फिफ्टी का है.
अच्छा,
ये फाइव फिफ्टी का है. ऐसा डिजाइन आएगा भी ट्रेंडिंग में चल रहा है. कॉटन का है, लांब हाथ वाले है.
हा लांब हातवाले आहेत, बघू शकतात.
वाइट दे बाड़ा वाइट दे.
मस्त आहे. तसं वर हाताला असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे ना, हे वर्क केलेलं आहे, बघू शकतात.
हाँ
हे कितीला आहे?
साडेपाचशेला आहे.
साडेपाचशेला आहे. आणि बॅक साईडला
बाईक साईडला बघा असा राऊंड येणार गोल
राऊंड नेक येणार आहे, नॉट आहे अशी, छान आहे. साडेपाचशेच्या रेंजमध्ये.
कॉटन वाले मल्टी कलर आहे, थ्री फिफ्टीला आहे.
हे कॉटन मध्ये आहेत.
हो, कॉटन प्रिंटेड मिक्स मध्ये आहे.
अच्छा, कॉटन प्रिंटेड मिक्स मध्ये आहेत आणि असे वेगळं पॅटर्न आहे, बघू शकतात.
हा
असे लटकन्स दिलेले आहेत ब्लाऊजला खाली, मस्त आहे, मिळतील.
हा कलर वेगवेगळे भेटेल. कलर बघा, हिरवा, ब्लू, वाईन असा कलर भेटेल, वेगवेगळे कलर भेटेल तुम्हाला असा.
छान छान असे रंग आहेत त्याच्या मिळेल.
कारी कलमकारी अजरक प्रिंट मध्ये बघा साडेतीनशेला आहे.
अच्छा, कॉटन मध्ये कलमकारी प्रिंट आहे ना?
कॉटन आहे. हो, अजरक प्रिंट कलमकारी थ्री फिफ्टीला आहे.
अच्छा, थ्री फिफ्टीला आहे अजरक आणि कलमकारी प्रिंट मध्ये हे थ्री फिफ्टीला प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळतील आणि छान आहेत, बघू शकतात.
बघा कलर भेटेल तुम्हाला वेगवेगळे.
मस्त मस्त कलर्स आहेत त्याच्यामध्ये. फक्त साडेतीनशे रुपयामध्ये हे तुम्हाला मिळतील. ते तुम्हाला डेली यूजच्या वगैरे साड्या असतील त्याच्यावर हे ब्लाऊज मिसमॅच करून तुम्ही घालू शकता.
असा प्लेन मध्ये पाहिजे बघा, प्लेन मध्ये भेटेल अडीचशे रुपयाला, टू फिफ्टी.
अच्छा, अडीचशे रुपयाला प्लेन मध्ये हा ब्लाऊज आहे.
कलर भेटेल तुम्हाला.
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील ना?
हो, भरपूर कलर भेटेल तुम्हाला.
गोल.
असा ब्रायडल साठी पाहिजे ते बघा, असं येणार फोर फिफ्टीला येणार ब्रायडल साठी.
ओके, ब्रायडल साठी ब्लाऊज तुम्हाला हवं असेल तर असं बघा, डोलीचं इथे डिझाईन केलेली आहे नेटवर, छान आणि पूर्ण असं वर्कचं ब्लाऊज हे भरलेलं आहे.
आणि बघा पुढे असं येणार
अच्छा, दोन्ही साईडनं आहे, पाहू शकतात. मस्त पूर्ण हाताला पण भरलेलं आहे. हे कितीला आहे?
साडेचारशेला आहे.
साडेचारशेच्या रेंजमध्ये तुम्हाला असं हे ब्लाऊज मिळेल. तर तुम्ही ब्रायडल आहात तर तुम्ही असे ब्लाऊज घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतील.
नवीन पॅटर्न आले, साडेचारशेला आहे, सिल्क कपडा आहे.
अच्छा, सिल्क कपड्यामध्ये, सिल्क कपड्यामध्ये हे ब्लाऊज आहे, बघू शकता.
हा ऑर्गेन्झा आहे.
त्याच्यावर असं वर्क केलेलं आहे, मस्त आहे.
कलर बघा वेगवेगळे भेटेल, कलर दाखवा.
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील. खूप सुंदर सुंदर कलर आहेत.
हे बघा, हे बघा
तर शायनिंगचा कपडा येणार आहे. हे देखील तुम्ही कुठल्याही साडीवर मिसमॅच करून घालू शकता. हे कितीला आहेत?
साडेचारशे रुपये.
अच्छा, साडेचारशेच्या रेंजमध्ये हे ब्लाऊज येतील.
वेल्वेट मध्ये पाहिजे, वर्क मध्ये आहे, वेल्वेट मध्ये साडेपाचशेला आहे पर्यंत आहे.
अच्छा, वेल्वेटमध्ये असं वर्क केलेलं आहे पूर्ण ब्लाऊजला, बघू शकतात. वेल्वेटच्या कपड्यावर असं वर्क येणार आहे आणि हेवी वर्क येणार आहे. सुंदर आहे ब्रायडलसाठी किंवा तुमच्या घरात काही फंक्शन वगैरे असेल तर तुम्हाला असे घ्यायचे असतील मॅचिंग ब्लाऊज तर तुम्ही घेऊ शकता. तुम्ही स्वतः ब्रायडल आहात तर असं छान असं कलेक्शन ब्लाऊज तुम्ही घेऊ शकता. हे कितीला आहे?
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपयाच्या रेंजमध्ये इतकं सुंदर ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता, छान असं वर्क येणार आहे, पूर्ण फुल असं वर्क येणार आहे आणि बॅक साईडला पण असं वर्क येणार आहे. दोन्ही साईडनं असं वर्कचं ब्लाऊज तुम्हाला फक्त साडेपाचशेच्या रेंजमध्ये मिळेल.
दुसरा बघा, असा असा फॅन्सी येणार, तीनशे रुपयाला आहे, थ्री हंड्रेड रुपीज
अच्छा, असे फॅन्सीमध्ये सुद्धा सिल्कमध्ये ब्लाऊज येते ह्यांच्याकडे. असे बलून्स हँड येणार आहेत. हे देखील ट्रेंडिंग असे ब्लाऊज आहेत. भरपूर लेडीज लोक म्हणजे पसंती आहे ब्लाऊजला आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला मिळतील. पाहू शकता, छान छान प्रत्येक ब्लाऊजमध्ये वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. खूप सारे कलर्स ऑप्शन तुम्हाला ह्या शॉपमध्ये ब्लाऊजचे पाहायला मिळणार आहेत.
रेंज में आएगा. इसमें ब्लैक, गोल्डन, व्हाइट मिल जाएगा. अठारह सौ पचास में है,
अच्छा, हे पार्टीवेअर असं ब्लाऊजचं कलेक्शन आहे. बघू शकता, पूर्ण असं मोतीचं मोतीचं वर्क येणार आहे. छान आहे, पूर्ण असं मोतीने भरलेलं ब्लाऊज आहे हे. हे कितीला आहे?
अठराशे पन्नास.
अठराशे पन्नास मध्ये हे तुम्हाला ब्लाऊज मिळेल. त्याच्यामध्ये रंग हा एकच आहे का?
रंग भेटेल, गोल्डन, ब्लॅक, सिल्वर असा भेटेल.
ओके.
हां, वेल्वेटमध्ये साडेसहाशेला आहे.
अच्छा, वेल्वेटच्या कपड्यांवर असं वर्क केलेलं आहे, पाहू शकतात.
सब वर्क येणार.
आणि छान वर्क आहे, मस्त असं वर्क येणार आहे. अशी डिझाईन येईल, असे लटकन्स खाली येतील. काहीतरी वेगळं ब्लाऊजमध्ये तुम्हाला हवं असेल, तुम्ही ब्रायडल आहात किंवा तुमच्या घरात काय फंक्शन वगैरे असेल तर त्यासाठी तुम्हाला असे वेगळे ब्लाऊजचे पॅटर्न्स हवे असतील तर इथे मिळतील. आणि फक्त साडेसहाशे रुपयामध्ये इतका सुंदर माइंड ब्लोईंग असं कलेक्शन ह्यांच्याकडे ब्लाऊजचं मिळणार आहे. खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील. बघू शकता, हा ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर आहे, तसंच हा ब्लॅक कलर आहे आणि रेड कलर आणि अजून त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स त्याच्यामध्ये मिळतील.
वेल्वेट में चाहिए थ्री फिफ्टी का आएगा.
अच्छा, वेल्वेटमध्ये हे सुद्धा एक ब्लाऊज आहे, बघू शकता, डिझायनर छान ब्लाऊज आहे.
हाँ, अलग अलग.
त्याच्यावर असं टिकलीचं वर्क येणार आहे. हे कितीला आहे?
साढ़े तीनशे ला.
अच्छा, साडेतीनशेला तुम्हाला असं वेल्वेटचं असं वर्क केलेलं ब्लाऊज मिळेल. छान आहे कलेक्शन, त्याच्यामध्ये असे रंग येतील. हे तिन्ही आते और कलर मिलेंगे.
और कलर मिल जाएंगे सब अलग अलग कलर, कलर बहुत मिल जाएंगे आपको, सब रनिंग कलर मिल जाएंगे आपको.
अच्छा, ह्याच्यामध्ये अजून कलर्स मिळतील. ओके.
ये देखो, नेट में आएगा, ये थ्री हंड्रेड का आएगा, नेट का हाथ का है.
अच्छा, तीनशे मध्ये आहे हा, नेटमध्ये आहे ब्लाऊज.
असं नेट लावलेलं आहे पुढे बघू शकतात आणि हाताला पण नेट येईल. तीनशे रुपयामध्ये छान असे नेटचे ब्लाऊज मिळतील.
मोर कर.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स मिळतील तुम्हाला. छान आहे. असं टिकली टिकलीचं वर्क येणार आहे. डिफरंट डिफरंट वर्क येणार आहे ब्लाऊजवर. छान आहे तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये.
तीनशेला आहे.
अच्छा.
तीनशे रेंज मध्ये आहे.
फॅन्सी आहे. थोडंसं फॅन्सी हवं असेल तुम्हाला, असं फॅन्सी ब्लाऊज हवे असतील, बघू शकतात. ये इसमें क्या है?
ये चाइना बोलते इसको, चाइना फैंसी कपड़ा है.
अच्छा, चायना बोलते.
हाँ.
ओके, छान आहे हे देखील ब्लाऊज. मस्त आहे. असं तुम्हाला असं थोडंसं झगमग टाईप असं हवं असेल ब्लाऊज पार्टी वेअर, पार्टी फंक्शनसाठी वगैरे, तर तुम्ही हे घेऊ शकता.
ठीक है.
अच्छा.
इक्कत बोलते, इक्कत कॉटन.
इक्कत कॉटनमध्ये हे ब्लाऊज आहेत.
हा, मोर
बघू शकतात. इक्कतची सुद्धा कपडा खूप चालतो.
मोर कर. हा.
छान आहे. इक्कत कॉटनमध्ये हे छान असे ब्लाऊज आहेत.
हा.
हे कितीला आहेत?
साडेतीनशेला आहे.
साडेतीनशेला तुम्हाला इक्कतचे ब्लाऊज मिळतील. हे सुद्धा कॉटनच्या साड्यांवर वगैरे आपण मिसमॅच करून घालू शकतो. फक्त साडेतीनशेच्या रेंजमध्ये हे ब्लाऊज आहेत.
हा.
आणि खूप सारं कलेक्शन तुम्हाला ब्लाऊजमध्ये इथे मिळेल. पाहू शकता, छान छान असं कलेक्शन आहे ब्लाऊजमध्ये. खूप सारे पॅटर्न्स आहेत. सुंदर सुंदर कलेक्शन असं तुम्हाला इथे मिळेल. अगदी दोनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजने ब्लाऊज इथे आहेत. तर दादरला आलात तर नक्की ह्या शॉपला व्हिजिट करा.